तर मित्रांनो, आता आपण आलो आहे पुण्यातलं स्पेशल ठिकाण, जिथे आम्ही पुण्यात असताना स्पेशल ठिकाणी एक आयटम खायचो, तो म्हणजे गोळा, मानसी गोळा. पुण्यातलं हे मानसी गोळाचं ओरिजिनल ठिकाण. तुम्हाला अजून त्याचे डुप्लिकेट व्हर्जन खूप मिळतील, पण ओरिजिनल ते हेच. तर आपण काकांना भेटूयात आणि काकांशी थोडंसं गप्पा मारूयात.
नमस्कार, माझं नाव समीर हरिश्चंद्र चव्हाण.
तर काका, हां,
आमचं Manasi malai gola गेली 25 वर्ष आहे, याच ठिकाणी आहे. आम्ही बाकी ठिकाणी चालू झाले, पण आम्ही बोर्ड दिला स्पेशल इथं. आपली कुठेही शाखा नाही. नमस्कार. आणि तुम्हाला
तुम्ही तुमच्या डोक्यात ही आयडिया कधी आली आणि कसं काय हे चालू झालं?
25 भावाने शिकवलं आम्हाला, पण 25 वर्ष हे करताना आम्ही लोक जे सांगायचे आम्हाला की याच्यात हा फ्लेवर चेंज करा, हा तसा बदल करत गेलो आणि क्वालिटी सुधारत गेलो.
येस. तर आपण आता तुम्ही आम्हाला कुठला गोळा खायला देताय आता?
आता मानसी स्पेशल देतोय तुम्हाला.
ओके. ही स्पेशल मलाई. काका, काय काय टाकताय ते आम्हाला सांगा.
फ्लेवर टाकला, मलाई टाकली, हा खवा आहे, मावा म्हणतो आपण. पुन्हा मलाई टाकली.
हे बघूनच आता तोंडाला पाणी सुटायला लागलंय.
गोळा बघते एकदम फोडायचा नसतो, त्यांनी थोडा थोडा कट करत खायचा. आम्ही प्रत्येक वेळेस सांगतो,
काका, एक माणूस हे एकटा खाऊ शकत नाही काका.
नाही नाही खाऊ शकत, पण आहेत खाणारे आहेत आमच्याकडे.
अच्छा,
एक गोळा दोन, म्हणजे दोन गोळे खातात.
आणि हो मित्रांनो, काका जे तुम्हाला दाखवत आहे ते फक्त व्हिडिओ पुरतं नाही, तर तुम्ही आलेत तर प्रत्यक्षात तुम्हाला असं सर्व ह्याच क्वांटिटीमध्ये हा गोळा भेटणार आहे.
Thank you.
बरोबर ना काका?
हां, म्हणजे हे फक्त व्हिडिओसाठी मर्यादित नसून ॲक्च्युअलमध्ये सुद्धा तुम्हाला कधी आलात तरी अशाच प्रकारचा गोळा तुम्हाला खायला मिळेल, ही नक्की गॅरंटी.
Thank you.
Yes, तर आता टेस्ट करूयात, आता राहवत नाही आहे. मित्रांनो, हे बघून तुमच्याही तोंडाला नक्की पाणी सुटलं असेल. येस, चलो तर आता आपण सगळे मिळून हे ट्राय करूयात.
नीट बोल, नीट.
तर पहिले
मधून नका फोडू, साईड नाही आहे. ये ले लो. एक नंबर.
जबरदस्त, सगळ्यांचा तर एकदम रिप्लाय मस्त आलाय, मलाही राहवत नाहीये, मी ट्राय करतो.
खरोखर मानसी स्पेशल गोळा खरोखर खूप छान आहे.
मित्रांनो, स्पेशल, हे स्पेशल का म्हणतात हे तुम्हाला खाल्ल्याशिवाय कळणार नाही, तर तुम्ही नक्की या.
आणि मित्रांनो, खरोखर आज 4-5 दिवस आम्ही हा गोळा सतत मला स्वप्नील सांगत आहे की बाबा एकदा तू खाऊन बघ, आणि खरोखर आज इथे आलोय खाण्यासाठी. क्वालिटी गोळा.
आणि ज्याप्रमाणे त्यांनी सांगितलं होतं त्याच्यापेक्षा उत्कृष्ट अशी टेस्ट आम्हाला आज आलेली आहे.
काका खरोखर धन्यवाद. Thank you.
Yes, काकांचे खरंच धन्यवाद काका, तुम्ही एवढी छान आमच्यासाठी सोय दिलीत,
छान. Thank you.
Thank you.
thank you. तर आता एकदा खाऊयात आणि नंतर बोलूयात.
Welcome.
मित्रांनो, लगेच गोळा संपला सुद्धा, कधी 0 मिनिटात गायब झाला काय कळलं सुद्धा नाही. तर आता शेवटचा बाईट घेतो आणि मग बाकी तुमच्याशी बोलतो. शेवटच्या घासात सुद्धा जी मजा आहे ना ती तुम्हाला सांगून कळणार नाही, तुम्हाला इथे यावं लागेल आणि ती चव घ्यावी लागेल. तर ते हे खाण्यासाठी तुम्हाला कुठे यावं लागेल हे एकदा आपण काकांना विचारूया. काका, तुमचा ॲड्रेस सांगा, हे खाण्यासाठी आपल्याला यावं कुठे लागेल?
तर काका, हे खाण्यासाठी कुठे यावं
हा बाजीराव रस्ता आहे, पुढे इथं गणराज हॉटेल आहे, या इथे गणराज हॉटेलच्या पुढे ही सरस्वती मंदिर शाळा आहे.
आणि आपला टाइम काय असतो तेवढं फक्त सांग.
आपण संध्याकाळी 7:30 नंतर 11 टायमिंग सांगतो, असतो 12 वाजेपर्यंत, पण 11 फिक्स असतो, त्याच्यानंतर 12 वाजेपर्यंत असतो.
7:30 ते 11
पण काही उशिरा येतात त्यांना परत जायला नको म्हणून सांगताना 11च टायमिंग सांगतो.
आणि बंद कधीच नाही.
बंद नसतं, 2च दिवस बंद असतं वर्षातून, दहीहंडी आणि गणपतीचा शेवटचा दिवस.
हो.
बाकी बाहेर काय फंक्शन असेल तर पण उशिरा चालू करतो.
येस काका, thank you, तुम्ही
तर मित्रांनो,
Welcome sir.
आम्हाला एवढं छान खायला दिलं.
तुम्हाला देखील या मलाई गोळ्याची किंवा मानसी
Thank you.
Thank you.
Special गोळ्याची चव घ्यायची असेल तर तुम्ही नक्की काकांनी सांगितलेल्या पत्त्यावर भेट द्या.
नक्की या सर. धन्यवाद सर.
काका तुम्हाला खूप छान अशी सेवा देतील.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद.
Okay.
Like, comment, and subscribe. Like, comment, and subscribe. Like, comment, and subscribe.